नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. gharogari matichya chuli या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता इथे सयाजी मात्र फोनवर बोलत असतो की रणदिवेंना मात्र आता आम्ही सोडणार नाही. तेव्हा मात्र तो गाडीमध्ये बसतो आणि तिथे मात्र ऋषिकेश असतो. ऋषिकेशला बघून मात्र आता सयाजी प्रचंड घाबरतो. दुसरीकडे आता घरी आल्यावर मात्र जानकी ऋषिकेशला म्हणते, मी घर आणि कुटुंब जोडण्याचा प्रयत्न करते आणि तुम्ही हे काय करून ठेवलं. तेव्हा मात्र आता ऋषिकेश मात्र तिच्यावरच ओरडतो आणि तिला शांत बसायला लावतो. दुसरीकडे मात्र आता सारंग मात्र ऐश्वर्याच्या बाजूने बोलतो आणि आईला जाब विचारतो. तेवढ्यात सौमित्र काय झालं म्हणून विचारतो, तर मात्र सुमित्रा म्हणते याला असं वाटतं आहे याच्या बायकोसोबत अन्याय झाला आहे. तेव्हा मात्र सौमित्र चिडतो आणि तो म्हणतो, आई मी तुला अजूनही सांगतो, हिला घराबाहेर काढ आणि जानकी वहिनीला मानाने परत आण. तेव्हा मात्र आता सारंग चिडतो आणि आता सौमित्र म्हणतो, काय करणार रे तू, असं म्हणून दोघांमध्येही आता मारामारी सुरू होते. त्यांना दोघांना बाजूला करायला सुमित्रा जाते, परंतु त्यांचा धक्का तिला लागतो आणि जोरातच ती टेबलवर पडते आणि तिच्या डोक्याला लागतं. इतक्यातच अवंतिका तिला सावरायला जाते आणि आता सौमित्र आणि सारंग मात्र खूपच टेन्शनमध्ये येतात आणि त्यांना खूप मोठा धक्का बसतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.